संगमनेर तालुक्यातील घारगाव परीसरात भरदिवसा पोकलँड आणि हायवाच्या साहाय्याने पुणे नाशिक महामार्गावरून 200 ते 250 फुटावरून दिसणाऱ्या नदीपात्रातून वाळू उपसा होत असल्याचे आमचे प्रतिनिधी नितीन शेळके यांच्या लक्षात आले आणि त्यांनी ही बाब चित्रीकरणाच्या माध्यमातून उघडकीस आणली. पाहूया या बातमीचा विशेष वृत्तांत.
संगमनेर तालुक्यातील घारगाव परिसरात दिवसाढवळ्या पोकलड आणि हायवाच्या सहाय्यानं पुणे नाशिक महामार्गावर 200 ते 250 फुटावरून दिसणाऱ्या नदीपात्रातून वाळू उपसा होत होता. महसूलच्या भरारी पथकाने घारगाव परिसरात मुळा नदी पात्रात छापा टाकून अवैध वाळूचा उपसा करणाऱ्या नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरण करणाऱ्या मॅन्टो कॅरोला या ठेकेदार कंपनीचा 6 ब्रास वाळूने भरलेला हायवा जप्त केला.
ये किधर लेके जा रहा हूँ?
यहीं डला है।
किसका है?
ये मंटो कर लो।
हाँ?
मंटो कर लो।
ये जो है रेती है, कहाँ लेके जा रहा है?
यहीं पर पुल में एक पया है ना,
पुल में इसका क्या कर रहे हैं?
फिलिंग कर रहा है।
या प्रकरणी हायवा चालकाविरुद्ध घारगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुळा नदी पात्रातून घारगाव परिसरात अवैधरित्या वाळू उपसा सुरू असल्याची गुप्त खबर महसूल पथकास मिळाली. त्यानुसार तलाठी सदानंद राऊत, भीमराज काकड, PB Gambhire यांच्या पथकाने मंगळवारी सकाळी घारगाव शिवारातील मुळा नदी पात्रात अचानक छापा टाकला. छाप्यादरम्यान अवैध वाळू उपसा करणाऱ्या पॅकलॉनसह 6 ब्रासच्या वाळूने भरलेला हायवा मात्र पोकलँड घेऊन चालक पळून जाण्यास यशस्वी झाला. या प्रकरणी राऊत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून घारगाव पोलिसांनी ट्रक चालक रामरतन सिंह याच्याविरुद्ध गौण खजिन कायद्यान्वये गुन्हा दाखल केलाय. कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक अनिल नलावडे यांनी फरार असणाऱ्या पोकलट चालक आणि मालक यांना लवकरात लवकर अटक करण्याचे आश्वासन दिले आहे.
या ठिकाणी मोंटो कार्लो कंपनीची गाडी अवैध वाळू वाहतूक करताना घारगाव महसूल डिपार्टमेंटने पकडलेली आहे आणि साधारणतः आणि सदर वाहन आम्ही इथून जप्त करून पोलीस स्टेशन लावत आहोत.
आपलं नाव सर?
माझं नाव सदानंद राऊत, कामगार तलाठी, अकलापूर.
पुणे मेट्रोसाठी Nitin Shelke, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Sangamner.